महागड्या काठपदर साड्या आपण जपून वापरतो, त्यामुळे त्या वर्षानुवर्ष टिकतात. पण तरीही प्रत्येक कार्यक्रमात तीच तीच साडी पुन्हा पुन्हा आपण नेसू शकत नाही. म्हणूनच या साड्यांचा आता थोडा लुक बदला आणि तिचा मस्त ड्रेस शिवून घ्या. जुन्या काठपदर साड्यांपासून असा मस्त स्कर्ट आणि कुर्ता प्रकारातला ड्रेस शिवून घेता येतो. असा ड्रेस तुम्ही घातलात तर नक्कीच चार चौघात उठून दिसाल. मेहंदी, हळद, केळवण असे वेगवेगळे कार्यक्रम लग्नाच्या निमित्ताने असतातच. त्या प्रसंगासाठी घालायला असा एखादा जुन्या साडीचा कुर्ता छान वाटतो. कुर्ता विथ जॅकेट हा प्रकारही खूप स्टायलिश दिसतो आणि वेगळा लुक देतो. त्यामुळे कॉटनच्या साडीपासून तुम्ही असा एखादा छानसा ड्रेस शिवू शकता. अंगरखा प्रकारातला कुर्ताही खूप छान दिसतो. साडीच्या काठांचा सुंदर वापर कुर्त्यामध्ये करता येतो. जर साडीचे काठ मोठे असतील आणि साडीच्या मधल्या रंगाशी कॉन्ट्रास्ट मॅच होणारे असतील तर अशा पद्धतीने ते मधोमध लावून छान कुर्ता शिवता येतो. बनारसी साडीपासून शिवलेले ब्लेझर हा प्रकारही सध्या खूप ट्रेंडिंग आहे. लग्न खूप काही जवळचं नसेल तर तिथे उपस्थिती लावण्यासाठी अशा पद्धतीचे बनारसी ब्लेझर छान वाटेल. सो अशा प्रकारच्या जुन्या काठपदर साड्या वापरून तुम्ही नवीन स्टायलिश लुक हा क्रिएट करू शकता आणि येणाऱ्या लग्नसराईमध्ये तुमचा लुक हा ॲट्रॅक्टिव्ह आणि फॅन्सी दाखवू शकता. सो अशाच नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.